नमस्कार मैत्रिणींनो, आज मी बनवले आहे खारे वांगे आणि ते पण हिरव्या वाटणाने. आपल्याला वांगे नेहमीच खायला आवडत नाही, तशातली मी पण आहे, मला पण वांगं खायला बिलकुल आवडत नाही, पण या पद्धतीने करा, खूप छान होतं. चला तर आपण याचं वाटण बघूया. मी इथे 5-6 मिरच्या घेतल्या आहे, अद्रक, लसण, जिरे, खोबरे आणि शेंगदाणे घेतले आहे आणि वांग्यांचे ना सालट काढून वरचे आणि 4 कापमध्ये कापून घ्यायचे आहे आणि देठ तसंच राहू द्यायचं आहे. बघू शकता मी कशा प्रकारे कटिंग केली आहे. अशाच प्रकारे करायचे आहे, कारण की आपल्याला सारण भरून डायरेक्ट फ्राय करायचे आहे. मी सगळे वांगी अशीच कट करून घेतली आहे. तर मी आता लोखंडी तव्यावर शेंगदाणे चांगले खरपूस भाजून घेत आहे आणि मिरच्याही भाजून घ्यायच्या आहे. नंतर खोबरंही त्यातच मिरच्यांमध्येच टाकायचं आहे, अद्रक लसण पण त्याच्यातच टाकून द्यायचं आहे, सगळं एकखटीच भाजायचं आहे. नंतर जिरं पण चांगलं भाजून घ्यायचं आहे तडतडेपर्यंत. इथे मी कोथिंबीर पण भाजून घेत आहे. आणि मी मिक्सरला वाटण करताना एकदम बारीकही केलं नाही आहे, थोडंसं दरदरं ठेवलं आहे आणि शेंगदाण्याचा कूट त्याच्यात थोडासा मिक्स करून अजून थोडं फिरवून घेतलेलं आहे. असं वाटण तयार करून घ्यायचं आहे पूर्ण. आणि वाटण आपल्याला अशा प्रकारे भरायचं आहे की ते पूर्ण त्याच्यात आतमध्ये जिरेल फ्राय करताना. चारही साईडनं व्यवस्थित भरायचं आहे आणि आपल्या पूर्ण हाताने मुठीने व्यवस्थित वळून घ्यायचं आहे. मी व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे करायचे आहे, जेणेकरून मसाला बाहेर निघत नाही आणि भाजीही जास्त अशी थिक होत नाही. प्रॉपर मसाला वांग्यांना लागतो, अशा पद्धतीने करून घ्यायचं आहे. आणि आपल्याला फ्राय करताना जिरे आणि मोहरीची फोडणी द्यायची आहे, नंतरच ही फ्राय करायला टाकायची आहे. वांगी 5 ते 10 मिनटं फक्त तेलात फ्राय होऊ द्यायची आहे, अलटून पलटून घ्यायची आहे, जेणेकरून सगळीकडून फ्राय होईल. आणि थोडंसं मीठ टाकायचं आहे. हे बघा, असं लाईट ब्राऊन कलरचे झालेत की मग त्याच्यात आपला मसाला, उरलेला मसाला जेवढा असला ना तेवढा टाकून द्यायचा. आणि इथे मी गरम पाणी यूज करत आहे. गरम पाणी टाकायचे आहे, कमी फ्लेमवर शिजवून घ्यायचे आहे. चेक करायचे आहे वांगे शिजले की नाही, कारण की कित्येक वेळेस असं होतं की वांगे आतमधून शिजत नाही प्रॉपर, त्याच्याकरता चेक करून घ्यायचे आहे.
खाऱ्या वांग्याची भाजी तयार आहे. Thank you for watching.